ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. ओम दुं दुर्गाय नमः. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल. आपले व्हिडिओ पाहताय ना? मग मी आज तुमच्यासाठी शारदीय नवरात्रोत्सव दिवस चौथा म्हणजेच माळ चौथी या दिवशी कोणत्या देवीची पूजा उपासना करावी, तिला कोणता नैवेद्य दाखवावा, तसेच मंत्रजप व देवीची माहिती, विशेष उपाय हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पाहावा, व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. शारदीय नवरात्रीत दिवस चौथा म्हणजेच चौथी माळ या दिवशी कुष्मांडा देवीला समर्पित आहे. कुष्मांडा देवी अष्टभुजा आहे. देवीने बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ आदी भुजांमध्ये धारण केले आहे. कुष्मांडा देवीचे वाहन सिंह आहे. देवीला लाल फूल किंवा जास्वंदीचे फूल अर्पण करावे. देवीला हे फूल खूप आवडते. देवीच्या स्मितहास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न झाले. या देवीला म्हणून कुष्मांडा देवी असे म्हटले जाते. देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात आहे. सकाळी लवकर उठून नित्यक्रम करून सूर्याला पाणी घालावे व दुर्गा देवीच्या कुष्मांडा देवीच्या स्वरूपाचे विधिवत पद्धतीने पूजा अर्चना व आराधना करावी व देवीला मालपुव्याचा नैवेद्य दाखवावा किंवा दही साखर फुटाणा असल्यास उत्तम सांगितले जाते. व साधकाने पूजा अर्चना करताना केशरी रंगाची वस्त्रे परिधान करावीत. याने साधकास देवीचा कृपाशीर्वाद बरोबरच ग्रहांचाही कृपाशीर्वाद मिळतो. याबद्दल सविस्तर माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड आहे, तरी तीही बघावी व पूजा अर्चना झाल्यावर देवीची आरती करावी व ओम कुष्मांडा देवे नमः व सुरासमप्रकलश रुधिरालुप्तमेवच दधाना हस्तपद्माभ्या कुष्मांडा शुभदास्तुमे या मंत्राचा जमेल तेवढा व जास्तीत जास्त वेळा जपमंत्र करावा. अशा प्रकारे देवीची उपासना केल्यास भक्ताचा आजार बरा होतो व या भक्तीमुळे आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यात वाढ होते. अशा प्रकारे देवीची पूजा अर्चना व आराधना करून बघा व लाभ अवश्य मिळेल. तरी आता आपण विशेष उपाय बघूयात. या दिवशी देवीची विधिवत पूजा अर्चना झाल्यानंतर देवीला गुलाबाच्या फुलांची माळ घालावी व ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप 11 माळ एवढा करावा. ही माळ माता लक्ष्मीला अर्पण करावी. याने आपल्या घरात सदैव लक्ष्मी येते. तरी हा उपाय नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.